आज बोल बॉस बोल में दत्ताराम घुगे जी आपके लिए एक वुमेन्स डे प्रोग्राम के लिए कुछ कहना चाहते हैं.
नमस्कार, दत्ताराम पुंजाजी घुगे. आज जागतिक महिला दिन हर साल आ रहा है. जागतिक महिला दिन के निमित्त शुभ अवसर पर हम हमारे सभी बहनों को शुभेच्छा देते हैं और उनके लिए सैल्यूट भी है. आज महाराष्ट्र में हमारे सावित्रीबाई फुले, रमाबाई आंबेडकर ऐसे कितने महान हस्ती ने हमारा समाज के लिए सामाजिक योगदान दिया गया. छत्रपति शिवाजी महाराज को जो महाराज बनाने वाले भी आदरणीय जीजाबाई थी, उनको ही नतमस्तक होके हम आज dipalthakor के प्रेरणा से एक सत्य कथा, मेरी माँ, माझी आई प्रेमाची सावली. माझी आई जगातून जाऊन जवळजवळ बारा वर्ष झाले. आजही तिची आठवणी माझ्या मनामध्ये अजूनही येतात. जर खरं पाहिलं ना, पाठचा भविष्यकाळ पाहिला, मागचा भूतकाळ पाहिला आणि पुढचा भविष्यकाळ पाहिला तर खरोखर आपल्याला आई म्हणजे काय, आई म्हणजे दुधावरची साई, आई म्हणजे काय प्रेमळ झरा, आई म्हणजे काय हे फुलतं अंगण. पण माझ्या आईने मला जे घडवलं, मी मागे जाऊन जवळजवळ अडुसष्ट वय असलं तरी एकोणीसशे सत्तावन्नचा माझा जन्म कामाठीपुरा नागपाडा येथील लाल चिमणी हॉस्पिटलमध्ये माझा जन्म झाला. माझी आई सखुबाई पुंजाजी घुगे ग्रँड रोडच्या बाजारात कैऱ्या विकणं, मोसमीची फळं असायची, मग उन्हाळ्यात ताडगोळा, अंजीर अशी फळं विकायची. रात्रंदिवस ती हातावरती फेरीचा धंदा करताना ऊन पाऊस काय न पाहता त्या माऊलीने मला मुंबई महानगरपालिकेच्या प्राथमिक शाळा दाखवली. पहिली पायरी आईचं बोट धरून शाळेत गेलो. आई म्हटलं शिकून मोठा हो. ते पाहिल्यानंतर शिक्षणाचा सुरुवात झाली. पण ज्या मी चौथी पाचवीच्या दरम्यान मला कळायला लागलं की मी माझ्या आईकडे मुद्दामून ग्रँड रोडच्या मार्केटमध्ये जायचो. आई भर रस्त्यावरती फेरीचा व्यवसाय करायची. फेरीच्या व्यवसायात म्युन्सिपाल्टीची गाडी आली, तिचा माल उचलला जायचा. तिचं तिचं ते अंतर्मन, तिचे दुःख ते बघितल्यानंतर मी माझ्या आईसाठी तिच्या पाठीमागे खंबीर उभा राहायला लागलो.
आईला म्हणालो, तू एवढं कबाड कष्ट करते, मी जर मोठा झालो ना तर तुला काही कमी पडू देणार नाही. आईने माझ्या मला कुशीत घेऊन अगदी कुरळलं, बाळा पहिला मोठा हो, शिक. माझ्या आईने मला जगाचा अर्थ सांगितला, माझ्या आईने मला जगाचा व्यवहार सांगितला. आईने सांगितलं, दत्तू अरे भोळेपणा सोड. आईकडून मी काही गोष्टी चांगल्या शिकलो गेलो. आई प्रसंगाला तोंड कसं द्यायची, तिने आम्हाला, माझ्या दृष्टीने माझी आई मुक्त विद्यापीठ, तिने मला जीवनात आलेल्या समोरच्या समस्येला कसं तोंड द्यायचं. आई आमच्या लहानपणी वडील पूर्ण व्यसनी, दहा बाय दहाच्या त्या कचरपट्टीच्या चाळीमध्ये राहताना कशी आमची परिस्थिती हालाकीची, भाताची पेज खाऊन एक वेळ तर झोपताना आईलाही रात्र झोप यायची नाही. पण आई म्हणते मी एवढं करते, कबाड कष्ट करते, कशासाठी? स्वस्ताईचा काळ होता, पण आम्ही मात्र कर्मदरिद्री आणि आर्थिकदृष्ट्या हालाकीत अशा काळामध्ये आम्हाला आमच्या वाटेला शिळ्या चपात्यांचा भुगा किंवा पिठाच्या चक्कीवर खाली पडलेल्या पिठाचे मुटके हे खाता खाता आईच्याही डोळ्यात पाणी आलं की खरोखर मी माझ्या मुलांना मी काय देऊ शकते. आणि त्या माऊलीने आमच्यासाठी कबाड कष्ट करायला सुरुवात केली. मग मी विचार केला आईला मदत करावी. मग नंतर मी माझ्यासारखा एक कुमार अवस्थेतला एक क कामगार तयार झाला, बालकामगार. मी बालकामगार असताना की गाड्या धुणं, पेपर टाकणं, छोटी मोठी कामं करणं, सुट्टी पडली की ऑफिस बॉयचं काम करायचं, असं करता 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 माऊलीने ज्यावेळेला माऊलीला आईला जसे जसे आम्ही मोठे होत गेलो आणि मला नोकरी मिळाली, आईचा आनंद गगनात मावण्याचा झाला. आज माझ्या लेकराला नोकरी मिळाली. माझा मोठा भाऊ टॅक्सी ड्रायव्हर, त्याने बिचाऱ्यांनी चाळीस पंचेचाळीस वर्ष टॅक्सी चालवली. पण मला सगळ्यांना पण आमच्या आमच्या कुटुंबामध्ये, आमच्या परिवारामध्ये की मला एका सरकारी आस्थापनात नोकरी मिळाल्यानंतर जो आनंद आणि त्यातून आयुष्याची सुरुवात झाली, लग्न झालं. आई माझ्यासाठी खूप धावपळ धडपड करायची. पण छोट्या घरातून मोठ्या घरात येण्यासाठी मला शासनाच्या दहा कोट्या दहा टक्के कोट्यातून जागा मिळताना ते डिपॉझिट अनामत तिथे मला दहा हजार रुपये भरायला पैसे नव्हते. असे आईने कुठून तरी त्या सरुबाईकडून आणून दहा हजार भरले. पण तिने भरल्यानंतर ती मला अलॉटमेंट मिळालं, पण माझ्या आईला पैसे परतफेड करताना त्या सरुबाईकडून खूप त्रास झाला. अशा ह्याच्यामध्ये चौऱ्याण्णव पंच्याण्णवची वेळ, त्या वेळेमध्ये आम्ही एकदम गरिबीचे चटके खात होतो. अशा ह्याच्यात नोकरीतून जे जे काही कर्ज फेडणं, जीवनामध्ये काम करत राहणं, कष्ट करत राहणं, हे माझ्या माऊलीने मला शिकवलं. पुढचा काळ असा बदलत गेला. पुढे पुढे आई वडीलही म्हातारे झाले, वृद्धापन. अशा ह्याच्यामध्ये माझी माय पासष्टीमध्ये सुद्धा दहिसरला माझ्यावर आल्यानंतर ती रेल्वेच्या दाटी गर्दीतून पहाटे उठून नवीन वाशी वाशी मार्केटला जाऊन माल घेऊन ग्राउंडला विकायची, रात्रीची यायची. हे सगळं पाहताना माझी आई आजही माझ्यासाठी का करते असं? पण ज्या वेळेला माऊलीला मी आमच्या जवळ, मी आम्ही दोन्ही भाऊ माऊलीला सांगितलं तू काही करू नुसती बसून राहा, आणि तिचं नेहमी सगळ्या लोकांशी भेटणं मिसळणं, आणि अशा ह्याच्यातच काळाने तिच्यावरती आघात केला. कर्करोगामध्ये आजार जडला, खाण्यापिण्याचे दिवस. त्या काळामध्ये आम्ही दोन्ही भाऊ, दोन्ही भावांची मुलं सगळं ओके, सगळं सुरळीत चाललं होतं. आणि आईला घशातला अन्ननलिकेचा कॅन्सरची गाठ आल्यानंतर ती फुटायच्या ह्याच्यात तिचं खाणं पिणं बंद झालं. आई तळमळली, तडफडली. तिच्या तिने आमच्या मुखात आयुष्यभर मायेचे खास घातले. आयुष्याच्या संध्याकाळी, तिच्या आयुष्याच्या संध्याकाळी आम्ही तिला पाण्याशिवाय काय देऊ शकलो? आई म्हटलं, आजही ती माझी माऊली, माऊली जेव्हा गेली, किती गर्दी आणि किती माणूस जरा माणसं नदीसारखी जमली होती आणि प्रत्येकाच्या तोंडातून तुमची आव तुमची आई खूप चांगली होती. आई म्हटली साने गुरूंची आई, आई म्हटली शिवबांची आई, आई म्हटली माझी आई सखुबाई पुंजाजी घुगे. आज जागतिक महिला दिनानिमित्ताने प्रत्येक माता भगिनीकडे पाहताना मला माझी आई दिसते. मी सगळ्यांना नमन करतोय. Dipalthakor present Dattaram Ghuge. पुन्हा भेटूया आपण.